नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात ते पहिल्यांदा बोललेले आहेत. कर्जमाफी संदर्भात माणिकराव कोकाटे काय बोलले, याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कर्जमाफी संदर्भात काय मत आहे, कारण की भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे की आमची 3 लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी कधी होणार आणि कर्जमाफीचा नवीन अपडेट काय आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी याच संदर्भात म्हणजे कर्जमाफी संदर्भातच या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्यांच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना एका पत्रकाराच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारला होता. त्यांच्या माध्यमातून उत्तर काय देण्यात आलेलं आहे ते सर्वप्रथम आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम पत्रकारांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारला असता राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून सकारात्मक त्यांच्या माध्यमातून भूमिका मांडण्यात आलेली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी 3 लाखांपर्यंत होणार, यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विचार करत आहेत, अशा पद्धतीची माहिती सांगण्यात आलेली आहे आणि कॅबिनेट बैठकीमध्ये तो आम्ही निर्णय घेऊ अशा पद्धतीची सार्वत्रिक भूमिका मांडलेली आहे माणिकराव कोकाटे यांनी. त्याबद्दल मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगू इच्छितो की राज्यातल्या शेतकऱ्यांची सरसकट 3 लाखांपर्यंत कर्जमाफी 100% होणारच, कारण की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्या फेसबुक एका हँडलच्या माध्यमातून कर्जमाफी होणारच असं त्यांनी एक माहिती टाकली होती. याचबरोबर आपण जर पाहिलं तर सभागृहामध्ये सुद्धा हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा कर्जमाफी संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये घमासान झालेलं होतं. त्याबद्दल याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचा उल्लेख केलेला होता किंवा ते त्यांनी जाहीरनामा जे काही प्रसिद्ध केला होता ते संपूर्ण जाहीरनाम्यामधल्या गोष्टी आमचं सरकार पूर्ण करणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. याचबरोबर माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून सुद्धा 3 लाखांपर्यंत कर्जमाफीचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं आणि ते आश्वासन आम्ही शेतकऱ्यांचं पूर्ण करू अशा पद्धतीची भूमिका त्यांनी त्यांच्या माध्यमातून स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे ज्या हिवाळी अधिवेशनामध्ये जरी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नसली तर येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 100% कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, कारण की त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं की आम्ही मंत्रिमंडळ बैठक घेऊ, कॅबिनेट बैठकीच्या माध्यमातून विचार करून हा निर्णय घेऊ अशा पद्धतीचं माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि याचबरोबर जे काही याच्या अगोदर ज्या काही कर्जमाफी योजना राबवल्या आणि त्या योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र होते परंतु त्यांना लाभ न झालेल्या शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही कर्जमाफी देणार असल्याचे आश्वासन सुद्धा सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण याच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी राहिलेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी देणार. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी राहिलेला जो काही 864 कोटी रुपयाचा निधी आहे तो सुद्धा देणार असल्याची माहिती विधानसभा निवडणुकीच्या अगोदर या सरकारने दिली होती. त्यामुळे परत त्यांचं सरकार आलेलं आहे, त्यामुळे हे निधी सुद्धा दिला जाणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर विरोधी पक्षाच्या माध्यमातून किंवा सत्ता पक्षाच्या आमदारांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातला मुद्दा लावून धरलेला आहे. त्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी जर करायची असेल तर एकूण राज्य सरकारला 40,000 कोटी रुपयांच्या निधीची आवश्यकता लागणार आहे. 40,000 कोटी रुपये सरकारला लागणार आहेत. त्यामुळे या निधीची तरतूद राज्य सरकारने करावी लागेल. याचबरोबर हा निधी उपलब्ध करावा लागेल आणि हा निधी उपलब्ध झाल्यावर येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये म्हणजेच कारण की येणाऱ्या राज्यामध्ये मार्चपासून अधिवेशन सुरू होणार आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. पुढच्या एक वर्षातलं अर्थसंकल्पीय बजेट मार्चपासून मार्च महिन्यामध्ये मांडलं जाणार आहे. त्यामुळे येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातला प्रश्न याचे उत्तर संपूर्ण पाहण्यासारखे आहेत. परंतु आपण जर पाहिलं तर राज्यातल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी 3 लाखांपर्यंत करायची झाल्यास बहुतांश शेतकरी 2019 ते 2024 या कालखंडामधले शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे. कारण की 2014 ते 2019 या कालखंडातल्या भरपूर शेतकऱ्यांची 2 लाखांपर्यंत कर्जमाफी झालेली आहे. त्या योजना त्या 2014 ते 2019 पर्यंत काही शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत, परंतु 2019 ते 2024 या कालखंडामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे कर्ज अद्यापर्यंत आपण जर पाहिलं तर थकीत पडलेले आहेत. त्यामुळे मला तरी वाटतं की 2019 ते 2024 ते 1 जानेवारी 2019 आणि जवळपास 1 जानेवारी 2019 आणि जवळपास 30 जून 2024 पर्यंत अशा यामधल्या 5 वर्षातल्या कालखंडातली शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु अद्यापर्यंत कर्जमाफी संदर्भात कोणताही अपडेट आला नाही. जोपर्यंत कर्जमाफी संदर्भात ठोस पुरावा अपडेट येत नाही तोपर्यंत या सरकार कर्जमाफी करेल किंवा नाही करेल सांगता येत नाही. परंतु सध्या तरी वाटतं या सरकारच्या जे काही हालचालीवरून कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे सरकार कर्जमाफी करेल का? याचबरोबर इत्यादी शेती प्रश्नावरती तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, तुर्तास या व्हिडिओसह मी इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.